नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणीनो, या जेवण करायला. आज पोरं घरी येते म्हणून बघा चपात्याच केल्या. आजीला बी आज भाकर केलीच नाही, आज चपात्याच केल्या त्या. आणि वांग्याचं कालवण केलंय हो का भरून, दिसलं का? एवढंच राहिलं. जेवण सगळे झाले या बहुतेक. हे दुपारी आता पोरं ही घरी येते म्हणून म्हणलं लागेल जास्त गुडा दिदा आणू काय खात नाही, एखादा घास खातोय कोरडी चपाती म्हणून केलंय बघा. आणि ह्यांना बघा आज मी सकाळ स्वयंपाक आज चुलीव केलाच नाही. आज ह्यांना लवकर मसाला भाजून दिला आणि बारीक करायला पाठवलं. म्हणलं मसाला बारीक करून आता व दुसऱ्या मसाल्याची तयारी करते. अजून दोन मसाला आज भाजावा लागते ते. काल पावसानं घाणा केला, मग आज का करायचं? मग म्हणलं आज पाऊस उघडला आणि तावतोय बी मुलकाचं ऊन. कणा कणा स्वयंपाक आत करून घेतला आणि मसाला बिसाला भाजून त्यांना दिलं. काल घाणा झाला, नीटनेटकं करून भाजायला असतो तर पाऊस आला. म्हणलं आज कारण लवकर आज उठली मी, झालंय समजा आवरलं बघा. आता आता दुसऱ्या मसाल्याची तयारी करायची आहे. सगळं आवरलं म्हणून चालत नाही, ऑर्डर दिली आले त्या आणि मोठ्या मोठ्याच ऑर्डर आल्या त्या, अजून बारक्या बी नाही त्या. त्यामुळं मोठ्या मोठ्या आहेत, पण त्यांचं म्हणणं आहे की किलो किलोचं पॅकिंग करून आम्हाला द्या. म्हणून गडबड गडबड चालली माझी. घासभर खाऊन घेते, नाही खाल्लं का पुन्हा आपल्याला जीवाला त्रास आहे. चक्कर येऊ कुठं काय हो उन्हानं होतंय. मग खाऊन पिऊन कामाला लागलेलं बरं असतंय. काय होतं तिथं अवघडतंय का हात?
हा, दुखतंय.
हम्म
की दुखतंय.
एक मिनिट तर झाला का लगे हे दुखायला लागलं ते दुखायला लागलं. त्यांना म्हणलं मसाला बारीक करून आणा, तर मग दुसरा मसाला भाजून मी तयार ठेवते. आपण दुसरा अजून बारीक करून आणायचा. एकाच टायमाला सगळं भाजून आणि सगळं टपात बसत नाही ना मिरच्या बिरच्या, म्हणून डबल टिबल भाजावं लागतंय. मला वांग आवडत नाही बघा, म्हणून मी ह्यातलं नुसतं कटकट घेतलंय पड्या त्याच्या साईडला. ह्यांनी खाल्लं तर पड्या, एखादे कुठं तर बारके खाल्ले तर खाते. मला वांग्याची फोळी आवडत नाही ते. आमच्या अंकिताला सकट आवडत नाही वांग. तू काय खाल्लं? वांग खाल्ला का मसाला खाल्ला नुसता?
कालवण ह्याचं असलं.
हम्म. हम्म. तिला बी नाही आवडत. बटाटा म्हणलं का मात्र कटळत नाही अंकिता आमची. अंकिता म्हणती बटाटा नाही मला आज भाकर गेली नाही, चपा चपाती माघारी आणते बरोबर. आणि बटाटा दिला का सगळा डबा संपून येते.
इकडं तिकडं हुदड्या उन्हात घालायच्या नाही त्या, अभ्यास करत बसायचा आपला आपला. हो ते पप्पाने काय सांगितलं, कुठलं शब्दार्थ हे पाठ करायचं, सगळं करायचं.
एक पान झालं माझा.
झालं ना,
हम्म.
असाच अभ्यास करायचा.
पप्पानं म्हणून घेतलं हम्म, उषा काय सभा शबासनला.
हम्म म्हणजे
स्पेलिंग पण पड झाली.
गुढी ना आणि कुठे गेली, खेळते ती काय तिकडे हॉलमध्ये? दार लावून कुशाल घरात खेळत बसते पुढे. उलट घरात खेळत तेवढं चांगलंच आहे म्हणा. उन्हात
सोफा शेटवर खेळती ती, अशी उषा कडने लावते ती, त्याच्यात झोपते ती.
हम्म घर करते ती घर. या जेवाय सगळीजण तुला म्हणता बरं नाही पूनम ताई जेवाय जेवाय बघा चांगलं भरलेलं वांग, गरम गरम चपात्या. चुलीचा बेत काय नाही आज केला बरं का. आज मी गॅसवर केलं कारण मसाल्याची माझी आज लई गडबड होती. बाहेर चूल पेटवली, मसाला तिकडे भाजला, कालवण टाकून गेली मी. कालवणाचा गॅस पण ह्यांनाच बंद करायला लावलाय. पुन्हा चपात्या केल्या वगैरे, एक चपाती भाजली का खायला लावलं आणि मसाला घेऊन लावलं, आणि पुन्हा बाकीच्या चपात्या करून आता मी जेवाय बसले. आजी म्हणली राहू दे आता तुझ्या मागं लय काम आहे म्हणली, राहू दे आता भाकर बिकर करायचं, चपाती खाती म्हणली. म्हणून केली नाही भाकर. संध्याकाळी आता भाकरी करायच्या, नाही पाऊस आला तर चुलीच करायचा. मग आला पाऊस तर आहेच मग नडी अडचणीला. बाहेर मसाला बांधताना भाजताना बांधलेला ते सोडलं बी नाही बेटा पुढचं. ऊन ह्यात मग आजी म्हणते यात ना ऊन राहतंय बी, पदूर बांधते नुसता. जरा हे बांधलं म्हणजे जरा आधार गावतो. आता ते आणलेला मसाला पॅकिंग करायचा, त्यावर हे नीटनेटकं करून ठेवते मी. पुन्हा पॅकिंग करायचं आणि भाजायचं, त्यात पण अजून भरून न्यायचं. आपण ठरवलंय कुणाकडे लक्ष द्यायचं नाही, आपल्या कामात आपण बिझी राहायचं. आपण प्रामाणिक कष्ट करतोय ना, आपल्याला प्रामाणिकपणे प्रामाणिकच फळ भेटत असतं. त्यामुळं कुणाला एक म्हणाय नको आणि कुणाला दोन नको. तुम्ही बोंबालताय ना, बोंबला तुमच्या तोंडाला. आता हेच ठरवलंय आपण तर. नवऱ्याला बी सांगते नादी लागणार, नवऱ्याला ते कानावर शब्द पडला का नवऱ्याला बायांच्या वरचा त्रास होतो, टेन्शन घेत बसते. तर मी एवढं करून मला अशी म्हणते ती, मी एवढं करून मला अशी म्हणते ती. आता म्हणणाऱ्याच्या तोंडाला हात लावायचा आहे का आपण? हम्म आपण काय आहे, आपण काय केलंय आपल्या जीवाला माहित आहे ना. माझा लोकांनाच आपलं नटाव म्हणून नियम आहे का? त्यांच्या मनाला माहित असतंय, तर ते आपलं म्हणायचं करती करण वरण शिरजोर असते ती एखादी क्वचित अशी माणसं, पण सगळीच माणसं अशी नसते ती. लय अनुभवलं पण आमच्या माणसांच्या खालीच माणसं. तिथं नाव घेना गाव घेना तरी असं केलं आज भाऊजन, तसं केलं आज माझ्या जावनं, दिरानं असं केलं तसं केलं, एवढं बोलण्याशिवाय येतं काय? मी बघते खिडकीतनं चुली चुल काळी होत नाही आणि हे होत नाही आणि भिताड कुठं काळा झालं, ह्यांचा ह्यांचा गोंधळ चालू आहे. आणि पोरगं चाललंय शिळीला गव्हात टाकायचं म्हणते मसराला टाक आपल्या, आणि पोराला गव्हात काढलं होतं काय की. आजी झाडातलं बसून तिथं गव्हात काढून देत होती आणि पोरगं शिळीला गव्हात टाकतं म्हणजे शिळीला आपल्या आपल्या लेकराला टाक म्हणते. म्हणजे इथनं लेकरांना समजवण्यापासून शिकवण्यापासून ह्यांचं काम चालू आहे. कोण कुचकाय आणि कोण कपटाय कळतंय की मग. ही अशी करते मग माझा नवरा म्हणतो कशाला ती आपल्या लेकरांना तशी करते, मग आपण बी तसं करायचं. आपण लेकरं आली या खेळा, काय पोरं खायला लागली हातातलं द्या म्हणती पोरासनी खायला. नाही आपल्याला कुचकी भावना येत कपटी. ही जाणते तसली त्यांच्या संग वागलेलं तसं एक बरोबर दिसेल. लेकरांनी काय आपलं बिघडवलंय. अजून बी माझं म्हणणं असंच आहे, किती बी त्यांनी आपल्याला हे केलं ना तरी आपण म्हणायचं आपल्याला फुलातनंच वडलं. उन्हामुळं नुसतं पाणी पिऊ वाटतंय. एक खाल्ली चपाती बघ, दीड घेतली होती, अर्धे राहिले अजून. पाणी पाणी व्हायला वाटतंय. ऊनच तावतंय मुलगा, पाणी पिल तेवढं गुळमाटच लागतंय.